हाय फ्रेंड्स, तर हा आहे टॉप तयार शिवलेला आहे, पण त्याला असा प्रॉब्लेम झालेला आहे बघा थोडे दिवस वापरल्यानंतर. तर कस्टमरचा आहे. तर आता आपण त्याला काय करणार आहोत बघा, कट करणार आहोत. आता हा तळघेराच्या साईडने आहे त्यामुळे कट करणार आहोत. उंची थोडीशी कमी होईल पण ड्रेस यूज करता येईल, कारण रफू केलं तरी ते दिसण्यात येतंच, यासाठी कट करणार आहोत आपण. तर कट करताना बघा आता आधी जिथे हे झालेलं आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत दोन्ही पीस आणि खडूनी मार्किंग केलेलं आहे. हे बघा इथे कट आहे, तर त्याच्या थोडं खाली अर्धा इंच खाली मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि ते टेपनी मोजून घ्यायचं. तर ते बघा साडेसहा आहे, तर पूर्ण आपल्याला पट्टा साडेसहा इंचाच्या खुणा करून घ्यायच्या तळघेरा साईडनी. हे बघा या पद्धतीने, आणि मग कटिंग करून घ्यायचं आहे ते लाईनमध्ये. त्यानंतर आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत दोन्ही पीसना. तर हे बघा आता हे उरलेलं कापड ते कट केलेलं आहे ते साईडला ठेवलं आणि आता आपल्याला हे मशीनवरती घेऊन कट मारून घ्यायचे आहेत. तर इथे मी कट मारून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तर बघा कट मारून झालेले आहेत आपले आणि व्यवस्थित आता दिसत आहे. उंची थोडीशी कमी झालेली आहे, पण आता हा टॉप यूज करू शकतो. तर तुम्हाला असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, कारण हा बघा टॉप अजून कापड खूप छान आहे आणि अजून तो वापरू शकतो, अस्तर पण आहे टॉपला. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, आवडला तर लाईक करा.